नमस्कार, मी AbaMalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, पत्त्याचा बंगला आपण बघितलाय. लहानपणी आपण पत्त्यांनी बंगला तयार केला, इमारत तयार केली. हा पत्त्याचा बंगला जेव्हा कोसळतो तेव्हा एक एक पत्ता खाली येतो आणि त्यानंतर तो संपूर्ण बंगला कोसळला असं आपण म्हणतो. इंडी आघाडीबाबतही फारसं काही वेगळं नाहीये. इंडी आघाडीमध्ये सहभागी झालेले एक एक पक्ष त्यातून बाहेर पडतायत. आता केवळ औपचारिकता राहिली आहे की इंडी नावाची आघाडी कोसळली असं हात वरती करून आम्ही सगळे एकत्र आलो आहोत असं म्हणणाऱ्या व्यक्तींनी अधिकृतपणे सांगावं इतकीच औपचारिकता आता उरलेली आहे. या इंडी आघाडीमधून तृणमूल काँग्रेस बाजूला गेलेली आहे, आपही बाजूला गेलेला आहे, नितीश कुमार तर भाजपशी संधान साधतायत. असं असताना मित्रांनो, uttarpradeshमध्ये akhileshyadav अर्थात त्यांचा पक्ष समाजवादी पक्ष हाही इंडी आघाडीतून बाहेर पडायच्या मार्गावर आहे. akhileshyadav यांनी आज rahulgandhi यांना त्यांची जागा दाखवली. म्हणजे काय, तर rahulgandhi यांना akhileshyadav यांनी स्पष्टपणे सांगितलं की uttarpradeshमध्ये आपल्याला फक्त मी 11 जागा देऊ शकतो, काँग्रेसला केवळ 11 जागा देऊ शकतो, त्या व्यतिरिक्त मी एकही जागा देणार नाही. uttarpradeshमध्ये किमान आपल्याला 23 जागा मिळाव्यात अशी काँग्रेसची मागणी आहे. काँग्रेसचा uttarpradeshत कोणताही प्रभाव नाहीये, तरीही काँग्रेस 23 जागांची मागणी करते आणि हे akhileshyadav कसं सहन करणार? आणि त्यामुळे akhileshyadav यांनी सगळं सांगून टाकलं की मी फक्त 11 जागा तुम्हाला देऊ शकतो, त्यावरती एकही जागा देणार नाही. आणि त्यामुळे akhileshyadavही आता इंडी आघाडीतून बाहेर पडतील अशी परिस्थिती आहे. मंडळी, काँग्रेसची अवस्था uttarpradeshमध्ये फारच बिकट आहे. कधी काळी या uttarpradeshवर राज्य करणारी काँग्रेस आता uttarpradeshत नावालाही उरलेली नाहीये. मागच्या वेळेस म्हणजे 2019 मध्ये ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस 80 पैकी 62 जागांवर भाजपने विजय मिळवलेला.
समाजवादी पक्षाला म्हणजे akhileshyadav या पक्षाला, हा अखिलेश यादवने त्यावेळेस बसपाशी म्हणजे मायावती यांच्या पक्षाशी युती केली होती आणि त्यावेळेस समाजवादी पक्षाने 37 जागा लढवल्या होत्या, पण akhileshyadav यांना केवळ 5 जागांवर विजय मिळू शकला होता. मायावती यांचा बसपा पक्ष या पक्षाला देखील फार जागा मिळाला नव्हता, केवळ 10 जागांवर त्यांना विजय मिळाला होता, त्यांनी 38 जागा लढवल्या होत्या. तर काँग्रेस मात्र काँग्रेसला केवळ एक जागा मिळाली होती, 23 जागा लढवल्या होत्या आणि एकच जागा मिळाली होती. आता एकच जागा मिळालेला काँग्रेस पक्ष त्याला akhileshyadav हे आता 23 जागा देणार का? शक्य नाहीये. आणि त्यामुळे akhileshyadav यांनी सरळ सांगून टाकलं की आम्ही आता काँग्रेसला फक्त 11 जागा देऊ. आता त्या 11 जागांमध्ये अर्थातच अमेठीची जागा आहे जिथे rahulgandhi लढतात, पण मागच्या वेळेस स्मृती इराणी तिथून उभ्या राहिल्या तर rahulgandhi खाली केरळात पळाले, ते त्यांच्यासमोर हरले आणि त्यांना माहित होतं की आपण काही जिंकणार नाही, तिथून हरले. तोही मतदारसंघ आता भाजपकडे गेलेला आहे. आणि यावेळेस rahulgandhi यांच्या मातोश्री सोनिया गांधी यांचा मतदारसंघ म्हणजे रायबरेली, या मतदारसंघातही काँग्रेस धोक्यात आहे. जर यावेळेस सोनिया गांधी तिथे उभ्या राहिल्या तर त्या निश्चित पडू शकतात, याची चाचपणी खुद्द काँग्रेसने देखील केलेली आहे. आणि त्यामुळे सोनिया गांधी ही सुरक्षित मतदारसंघ शोधतायत आणि कदाचित तो मतदारसंघ आंध्र प्रदेशाचा असू शकेल. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की किमान अमेठी आणि रायबरेली हे दोन मतदारसंघ राखण्यासाठी तरी काँग्रेसला म्हणजे rahulgandhi यांना यांची म्हणजे akhileshyadav यांची साथ हवी आहे, पण आता ती मिळणार नाही एवढं निश्चित आहे. अगोदरच तृणमूल काँग्रेसने पश्चिम बंगालमध्ये काँग्रेसला हात दाखवलाय, त्यानंतर पंजाबमध्ये आपने काँग्रेसला हात दाखवलाय, आता akhileshyadav काँग्रेसला हात दाखवण्याच्या तयारीत. एकंदरीत जर संपूर्ण परिस्थितीचा विचार केला तर uttarpradeshात तरी निदान akhileshyadav असतील ते या इंडी आघाडी सोबत जाणार नाहीत, त्यापेक्षा मायावती यांच्या बसपा बरोबर युती करतील आणि समान जागा वाटप करून ही निवडणूक लढतील अशी शक्यता आहे.
त्यामुळे मित्रांनो, काँग्रेस ही uttarpradesh त आपलं यश शोधू शकणार नाही आणि त्याचा परिणाम हा सरते शेवटी इंडी आघाडीवर होणार आहे आणि इंडी आघाडी कोसळली असं आता त्याच इंडी आघाडीच्या करता धरत्या करवित्यांना जाहीर करावं लागलं. मंडळी, ही आघाडी होणार नाही हे सुरुवातीपासूनच ठरलं होतं, कारण या आघाडीचं लक्ष देश पुढे जावा, देशाच्यासाठी विकासाची कामं केली जावी, सर्वसामान्यांचं आयुष्य जीवन सुसह्य व्हावं या हेतूने ही इंडी आघाडी तयार झालेली नाही. त्यांचा हेतू काय, तर मोदींना हरवायचं, भाजपला हरवायचं या हेतूसाठी ही इंडी आघाडी झालेली. आणि त्यामुळे त्यांचा तो मोटो किंवा हा उद्देश हा कधीही साध्य होणार नाही, कारण जनतेला काय हवंय याचा विचारच इंडी आघाडी स्थापन होताना करण्यात आलेला नाही. आणि त्यातही मी वारंवार सांगत आलेलो आहे की हे सगळे संस्थानिक आहेत. पश्चिम बंगालचं संस्थान मायावतींकडे आहे, दिल्लीचं आणि पंजाबचं संस्थान केजरीवाल यांच्याकडे आहे. तिथे akhileshyadav आपलं संस्थान जपण्याचा प्रयत्न करतायत, खाली द्रमुकचं संस्थान आहे. हे सगळं असताना हे संस्थानिक आपली संस्थानं सोडायला तयार नाहीयेत. दुसऱ्यांनी मात्र आपापली संस्थानं सोडावीत आणि आपल्याला मदत करावी अशी त्यांची इच्छा आहे, पण त्यासाठी आपण आपलं संस्थान सोडावं असं यापैकी कोणालाही वाटत नाहीये. आणि त्यामुळे स्वार्थासाठी एकत्र आलेले हे राजकीय पक्ष परमार्थ काही साधू शकत नाही आणि म्हणून हे कधीही एकत्र राहू शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेख आहे मित्र. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.